मंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक. पाईपलाईन योजना, शेतकरी प्रश्न, कर्मचारी वेतन, म्हाडा आणि क्रीडा प्रकल्पांबाबत सविस्तर चर्चा. ओसवाल टेक्स्टाईल्सच्या कामगारांच्या प्रश्नावरही घेतला ठोस निर्णय.
कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली विविध महत्त्वाच्या विषयांवर सविस्तर आढावा बैठक पार पडली. यामध्ये जिल्हाधिकारी अमोल येडगे, कोल्हापूर महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांच्यासह विविध विभाग प्रमुख उपस्थित होते. बैठकीत कोल्हापूर महापालिकेच्या थेट पाईपलाईन योजनेतील तक्रारींवर सविस्तर चर्चा करण्यात आली. कोल्हापूरकरांना पुरेसे आणि स्वच्छ पाणी मिळावं यासाठी योजना अंमलबजावणीबाबत तातडीनं अडचणी दूर करण्याच्या सूचना मुश्रीफ यांनी दिल्या. कन्सल्टंट आणि पुरवठादारांनी त्रुटींचा अभ्यास करून योजना अखंडित सुरू राहील यासाठी योग्य पर्याय सुचवावेत असंही त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांच्या बी बियाणे आणि खत पुरवठा संदर्भात जिल्हा कृषी अधिकाऱ्यांसोबत चर्चा झाली. पुरवठादार आणि कृषी अधिकाऱ्यांची जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेऊन प्रश्नांवर तोडगा काढण्याचे निर्देश देण्यात आले. कागल नगरपालिकेतील दोन हजार तीन पासून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या देयकबाबत झालेल्या बैठकीत निधी अभावी अडचणी असल्याचं प्रशासनानं सांगितलं. यावर मंत्री मुश्रीफ यांनी राज्यस्तरीय बैठक लावून धोरणात्मक निर्णय घेण्याची ग्वाही दिली. कागलच्या म्हाडा गृह प्रकल्पातील प्रश्नांवरही चर्चा झाली. मंत्री मुश्रीफ यांनी मुंबईतील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी थेट संपर्क साधत आठ दिवसात प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं. Oswal F M textile Kagal M I D C येथील एक वर्षापासून बंद असलेल्या कंपनीतील कामगारांच्या देयकाबाबत कामगार संघटनांसह बैठक झाली. कामगारांच्या मागणीनुसार त्यांना देय रक्कम मिळवून देण्यासाठी दोन दिवसात बँका, कंपनी आणि कामगार विभागाची संयुक्त बैठक घेण्याचा निर्णय झाला. दरम्यान गडहिंग्लज येथील नव्याने विकसित होत असलेल्या क्रीडा संकुलाच्या अडचणींवरही चर्चा झाली. संकुलासाठी लागणाऱ्या जागेतील झाडांची तोडणी करण्यास तातडीनं परवानगी देण्याच्या सूचना देण्यात आल्या. या बैठकीत विविध विभागांच्या समस्या, अडचणी आणि संभाव्य उपाययोजनांवर सखोल चर्चा झाली असून मंत्री मुश्रीफ यांनी प्रत्येक विभागाला स्पष्ट सूचना देत कार्यवाहीचा ठोस आराखडा उभा केलाय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.